SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
बदलापूर सारख्या अत्याचाराच्या घटनांच्या विरोधात आज पिंपरी चिंचवड शहरात महिला संघटनांच्या व राजकीय पक्षाच्या वतीने भव्य निषेध आंदोलन मोर्चा काढण्यात आला. यावेळी चिमुकल्या मुलींसह अनेक महिला संघटनांच्या प्रतिनिधींनी आक्रमक पवित्रा घेतला. दोषींवर कारवाई करून अत्याचारित मुली व महिलांना न्याय द्या अशी मागणी महिलांच्या वतीने करण्यात आली.
माझं नाव आहे सौम्या कुलेश वडवाने. तिला नको, आता गरज आहे त्याला धडा शिकवायची. रडू नका, आता लढा. As a girl I want freedom to live. As a girl I want safety to live. As a girl I want respect to live.
माझं नाव अ, शोभाताई साठे. शरद पवार सा पवार साहेबांच्या गटात मी काम करते. माझं पिंपरी चिंचवड विधानसभा अध्यक्षपद आहे. महिलांवरती एवढे अत्याचार चालले, सरकारने कुठेतरी थांबलं पाहिजे, सरकारने लक्ष घातलं पाहिजे. महिला रणरागिणी आहेत, महिला अ, झाशीच्या राणी आहेत. महिलांवरती अत्याचार खूप चाललेत, इतके अत्याचार झालेत की असहन होत नाही आहे. महिलांना अ, न- न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्ही ह्या अ, अ, आंदोलनाच्या माध्यमातून अ, हा तुम्हाला अ, सरकारला सगळ्या अ, निर्देश करत आहे की सगळ्या अ, महिलांसाठी आपण ह्या न्याय न्याय घेतला पाहिजे, न्याय दिला पाहिजे. आता येणारं सरकार आम्हाला न्याय देणार आहे, पण तुम्ही दिला पाहिजे. तुम्ही लाडकी बहीण योजना देता, पैसे देता, पैसे देऊ नका, आम्हाला न्याय द्या, असं माझं म्हणणं आहे. आणि मी आज प- न- ज्येष्ठ कार्यकर्ते असून ह्या दोन शब्दात मी सांगत आहे की आज महिला खूप अ, सक्षमी झाल्या आहेत. महिलांना जास्त आंदोलनमध्ये उतरायला लावू नका, तुम्ही लवकरात लवकर न्याय द्या तरच.
मी जिल्हा पिंपरी चिंचवड शहर जिजाऊ ब्रिगेडचे अध्यक्ष बोलते, सुलभा यादव. हे जे आंदोलन आम्ही कमिशनरकडे इकडे तिकडे शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन देत आलोय. आज दोन महिने आम्ही झगडत आहोत, पण सरकार काय न्याय देत नाही. तरी ह्याच्यावर निषेध झालाच पाहिजे आणि आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आमची मुलं, मुली, सुना, नातवंड शाळेत गेली की घरी कशी येतील ह्याच्या ह्याच्या आम्ही चिंतेत असतो. हे असे सरकार त्यांच्या आया बहिणी नाही आहेत का? त्यांचं कोण नातवंड, त्यांच्या मुली सुना नाही आहेत का? का ह्यांनी खुर्ची पकडून धरलेली आहे? आणि आता आज आम्हाला सांगतात की द दीडशे दीड हजार रुपये आम्ही लाडकी बहीण म्हणून देऊ आणि हाच जर शहर मंत्री मंत्री तुम्ही टिकवा तर आम्ही पाच वर्ष तुम्हाला एक लाख रुपये देऊ, ह्याचे आमिष दाखवतायत आम्हाला, पण ह्याला आम्ही बळी पडणार नाही. आम्हाला ह्याचा न्याय मिळालाच पाहिजे आणि ह्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बघा बाहेरच्या देशात असे जर काय वृ- दिसलं ना कृत्य तर तिथे डोळे त्यांचे काढले जातात, दोन एक धड दोन घाव केले जातात. तर हे आपल्या महाराष्ट्रात का होत नाही? आणि हे झालंच पाहिजे. हे जर समोर झालं तर आज ही आपले समाज सुधरेल, नाही तर हे सुधारणार नाही. हे आपल्याला असंच आपण आंदोलन करतोय, पण आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाही. ह्याची सरकारने काळजी घ्यावी, नाही तर हे सरकार रात्री सरकार बदलतं, मग हे का करत नाही तुम्ही? किती तळतळ उठते ह्या लेडीजची, किती आम्हाला त्रास होतोय त्याचा. ह्याचा सरकारने हे करावा, विचार करावा त्याचा. आणि या जय जिजाऊ एवढ्याच मी बोलते आणि थांबते.
जय जिजाऊ. जि जिजाऊ ब्रिगेडची जिल्हा सचिव वृषाली साठे. मला फक्त एकच वाक्य बोलायचं आहे की सरकारने जर लवकर नाही ना ह्याच्यावर त्यांनी अंमलबजावणी केली तर फक्त एकच वाक्य की जसं आमच्या सुनीताताई बोलल्या की पाचशे महिलांचा मोर्चा घेऊन त्या जातील मंत्र्यांकडे आणि तिथं आम्ही आंदोलन करू. आणि एकच आहे की महिलांना जर खवळलं तर ती वाघीण आहे आणि डिवचलं तर नागिन आहे, याचा सरकारने ना विचार लवकरात लवकर करावा आणि लवकरात लवकर ज्या काही महिलांवर अत्याचार होतात त्यांना लवकरात लवकर न्याय द्यायचा त्यांनी प्रयत्न करावा, एवढीच आमची मागणी आहे.
प्रयत्न.
आणि प्रत्येक महिला ही सुरक्षित असली पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
बघा, आज आमच्या माता माऊल्यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्व संघटना, पक्ष, मंडळ सगळ्यांनी हा मोर्चा काढला. हा मोर्चा काढला होता कशा संदर्भात, तर दिल्लीपासून आज निगडीपर्यंत ज्या महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, ह्यांना न्याय कोण देणार, कधी देणार, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्याच्यावरती सरकारकडे काय उपाययोजना आहे की नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, अन्याय आता एखादी माता माऊलींची डेथ झाल्यानंतर मोर्चा काढून अन्याय अत्याचाराविरुद्ध आम्हाला न्याय मागण्यात ह्यासाठी ह्या सगळ्या महिला इथं उतरल्या होत्या. पण ह्या शहरात एक बारीक निरीक्षण जर केलं ना आपण, तर या बलात्काराला समर्थन करणारी बी जे पी घरात बसली आहे. कुणीसुद्धा नव्हतं त्या विंगचे, तिथं कुणीसुद्धा नव्हतं. आज तुम्ही बघितलं असाल तळागाळातल्या सगळ्या महिला इथं आल्या आहेत. का बरं बी जे पीला काय फक्त त्यांच्याच महिलांवरती अन्याय अत्याचार झाले होती रोडवर येणार आहेत. तुम्ही बघितलं असाल पंधरा दिवसापूर्वी इथं एक मोर्चा निघाला होता, मोठा मोर्चा होता. मोर्चा कशासाठी होता तर बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूंवरती अन्याय अत्याचार. बघा, हिंदूंवरती अन्याय अत्याचार या देशात नाही, जगाच्या पाठीवर कुठेही होऊ द्या, आम्ही भारतीय म्हणून खंबीरच असू, त्याच्यात काही दुमतच नाही आहे. पण हे आमच्या माता माऊल्यांवरती भारतामध्ये दिवसा ढवळ्या बलात्कार होत आहेत, दिवसा ढवळ्यावर त्यांच्यावरती डोमेस्टिक व्हायलन्स होत आहेत, त्याच्यावरती कोण बोलणार आहे? हे सरकार सत्तेत आहे, हे बोलतंय की नाही त्याच्यावरती? काही सत्तर मूग मूग गिळून बसलंय. तर असं म्हणजे काल परवाचा डाऊट आणि सगळ्या सोशल मीडियावरती हेच वातावरण फिरतंय की बघा महाराजांचा पुतळा पाडला की पडला. कारण बेला बदलापूरचं जे प्रकरण होतं ते चिघळत चाललं होतं खूप, आणि ते चिघळत जात असताना त्या प्रकरणाला कुठेतरी दाबण्यासाठीच हा प्रकार घडवला गेला असावा असा शक्यता आहे, अशी शंका आहे. मी म्हणजे फिक्स नाही सांगू शकत, पण होऊ शकतं ना. कारण काय माहिती आहे का, महिलांचं ऑडिट व्हायला पाहिजे त्याचं. कारण महाराजांचा पुतळा आमची आस्था आहे, ती आमचा सन्मान आहे. आम्ही त्यांच्या दिलेल्या दिशेने आम्ही पुढे जातोय, जीवन जगतोय, सगळ्या गोष्टी. पण महाराजांच्या काळात जर बलात्कार झाला ना तर रांझाच्या पाटलाचे हातपाय छाटून टाकले होते महाराजांनी. आणि आज आमच्या माता महिलांवर बलात्कार होतात दिवसाढवळ्या, अन्याय अत्याचार, त्याचं काय करतंय सरकार? तर काहीच करत नाही आहे. तर सरकारचा मी तीव्र तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि इथं थांबतो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.